नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. पुन्हा एकदा आज नवीन प्रकरण घेऊन आज मी तुमच्यासमोर आलो आहे. पाठीमागं जर पाहिलं तर काय वाटतंय तुम्हाला? सायकल दिसती या? आज काय सर सायकल घेऊन जंगलामध्ये हरणं बघायला चाललेत का काय? बघा आता हे काय दिसतंय. आपल्या प्रकरणाचं नाव आहे ना डोके आणि पाय. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती आहे की डोके आणि पाय यावरती कशा स्वरूपाचं उदाहरण विचारतात. अगदी 5वी स्कॉलरशिप असू द्या, नंतर 8वी स्कॉलरशिप असू द्या आणि तिथून पुढची प्रत्येक सरळ सेवा असू द्या, तुम्हाला डोके आणि पाय याच्यावरती आधारित असणारं उदाहरण विचारतातच. तर काय असतं नेमकं ह्या उदाहरणामध्ये? तर या उदाहरणामध्ये वेगवेगळे प्राणी असतात. 2 पायाचा प्राणी, 4 पायाचा प्राणी. खरंच सांगा बरं मला, 3 पायाचा एखादा प्राणी कोणता आहे रे? सांगा बरं मला नाव, की ज्याला 3 पायात असा. बरं, ज्याला 5 पायात असा सांगा बरं एखादा प्राणी आठवतोय का? म्हणजे 3 पाय 5 पायाचा प्राणी तुम्हाला आठवतच नाही, कारण नाहीच ना प्राणी तो. म्हणजे प्राणी असतात किती फक्त? एक तर 2 पायाचा तरी आपला मनुष्यासारखा प्राणी, किंवा कोंबडी, पक्षी आहेत ना, कबूतर, काय तुमचे पोपट, हे ते 2 पायाचेच आहेत ना. म्हणजे 2 पायाचा एक तर प्राणी असू शकतो किंवा एक तर 4 पायाचा तर प्राणी असू शकतो. तर अशा स्वरूपाची उदाहरणं असतात की ज्याच्यामध्ये हे दोन्ही मिक्स करतात. एक 2 पायाचा प्राणी देतात आणि एक 4 पायाचा प्राणी देतात आणि त्यांची एकूण संख्या देतात आणि त्यावरून काहीतरी वेगळा प्रश्न विचारतात. हे तुम्हाला आयडिया आली की प्रश्न कशा स्वरूपात असतो ते. चला तर मग आता बघूया आपण नेमकं काय असतं याच्यामध्ये. चला या, चला बाळांनो, काय दिसतंय बघा आता इथं तुम्हाला. इथं तुम्हाला असं दिसतंय की डोके आणि पाय हे आपलं प्रकरण आहे. डोके कोणाला असतात रे? मनुष्याला, म्हणजे प्राण्यांना डोके असतात. मग कोणते कोणते प्राणी आहेत तर बघा इथे मी घेतलेत. मोर आहे, बदक आहे, कावळा आहे. या साईडला जी मी नावं लिहिलेत एकदा वाचा बरं नीट, काय दिसतंय, हे कसले प्राणी आहेत? या सगळ्या प्राण्यांना 2च पाय आहेत. प्राणी म्हणजे पक्षी असतील. यानंतर या इकडं या बाजूला मी जी नावं लिहिलेत या सगळ्यांना 4 पाय आहेत. बघा बरं, हत्तीला 4 पाय, वाघाला 4 पाय, सिंहाला 4 पाय. म्हणजे या बाजूला 2 पायाचा प्राणी, त्या बाजूला 4 पायाचा प्राणी. आणि मध्ये काय आणले मग मी? तरी मध्ये मी वाहनं आणलेत. काही वाहनं असे असतात की ज्यांना 2 चाकं असतात, आपली टू व्हीलर. काही वाहनं असे आहेत की ज्या 3 चाकं आहेत, आपली रिक्षा. आणि बरीचशी वाहनं तर 4 चाकीच आहेत. तर अशाही स्वरूपाचं उदाहरण असते आपल्याला. तर ही उदाहरणं सर्रास आपल्या स्पर्धा परीक्षेला विचारतात. या प्रकरणावरती आधारित उदाहरणं कशा स्वरूपाची आहेत ती वन बाय वन आपण बघणार आहेत. A to Z उदाहरण मी घेणार आहे. साधारणतः 9-10 उदाहरणं मला घ्यायची आहेत या, आणि याच्याशिवाय तुम्हाला याच्यावरती दुसरं कोणतंच उदाहरण येत नाही. चला तर बघूया मग आता आपण आज पहिलं उदाहरण शिकायला सुरुवात करूया. चला या.
चला बाळांनो, आत्ता आपल्याला हे उदाहरण शिकायचं या पेन ड्राईव्हनं. पेन ड्राईव्ह, दोन पेन ड्राईव्ह मला घ्यायच्यात या दोन पेन ड्राईव्हने मला उदाहरण सोडवायचे. बघा कसं ते आता एका जंगलात काही मोर आहेत. सांगा बरं मोराला पाय किती? बरोबर, मोराला पाय किती? 2 पाय आहेत. आणि हरणाला पाय किती? 4 आहेत. म्हणजे एकाच उदाहरणात एक तर 2 पायाचा आणि 4 पायाचा प्राणी असे दोघे येतात. कधीच 2-2 पायाचा किंवा 4-4 पायाचा प्राणी येत नाही. काय दिलं यांनी बघा बरं, तर या दोघा जणांच्या पायांची एकूण संख्या दिली, एकूण म्हणजे त्याचं पाय आणि याचं पाय यांची बेरीज दिली आहे. आणि अजून त्यांच्या डोक्यांची संख्या दिली आहे. आता फायनल करा, डोकी म्हणजे नेमकं काय माहिती आहे का? डोकी म्हणजे संख्या. इथं 4 मुलं बसल्यात आणि इथं 3 मुली बसल्यात. या मुलांची संख्या 4 आहे, म्हणजे 4 डोकी बसल्यात आणि मुली 3 आहेत त्या, म्हणजे 3 डोकी बसल्यात, म्हणजे 4 आणि 3 7 ही डोकीच झाली ना, म्हणजे संख्या झाली. आता फायनल झाल्या, डोकी म्हणजे त्यांची एकूण संख्या. चला बरं, डोक्यांची संख्या म्हणजे कुणाची? मोरांची आणि हरणांची संख्या तुम्हाला दिली आहे. बघा आता तुम्हाला ऍक्च्युअल हरणं किती, खरी हरणं किती हे तुम्हाला काढायचं. मी आताच म्हणले या अशा स्वरूपाचं उदाहरण तुम्हाला ऑप्शनवरनं पण जाता येते, ऑप्शनवरनं न जाता आपल्याला पेन ड्राईव्हने शिकायचे. माझ्याकडे 2 पेन ड्राईव्ह येतं, म्हणजे नेमकं काय बघा इकडे पेन ड्राईव्ह, पण माझ्याकडे 2 आहेत, 2 म्हणजे पीला 2 ने भागायचं आणि त्यातनं डीला वजा करायचा. म्हणजे नेमकं काय माहिती आहे का, पी म्हणजे पाय आणि डी म्हणजे डोकी. काय कळलं? पी म्हणजे पाय, डी म्हणजे डोकी. आणि याच्यात किंमत ठेवल्या की जे उत्तर येणार आहे ते येणार आहे उदाहरणामधलं मोठ्या प्राण्याचं. उदाहरणात मोठा प्राणी कोण आहे? जास्त पायाचा. मोर आहे का हरिण आहे? बरोबर आहे, हरिण. हरणाला 4 पाय असतात. उत्तर मोठ्या प्राण्याचं येणार आहे, हे फायनल करा आता. चला सोडा उदाहरण आता. पी म्हणजे पाय. उदाहरणात पाय किती आहेत बाळांनो? 110. त्याला 2 ने भागायचं, वजा डी म्हणजे डोकी. किती डोकी आहे ती? 35 आहेत. झालं आपलं उदाहरण पेन ड्राईव्हचं. उत्तर कुणाच येणार आहे म्हटलंय मी? मोठ्या प्राण्याचं. 2 ने 110 भागावर. चला भागू आपण. बे पंचे 10, बघा बाकी आली 1, मी साईडला घेतली, त्याच्यावर हा 0 टाकला. बे पंचे 2 ने भागल्यामुळे 55 उत्तर आलं, वजा 35. सांगा बरं मग 55 मधनं 35 गेले किती? उत्तर संपलं का? काय म्हटलंय मी? उत्तर कोणाच येतं? मोठ्या प्राण्याचं. मोठा प्राणी कोण आहे? मोर का हरिण? बरोबर, हरिण. मोठा म्हणजे जास्त पायाचा. आलं उत्तर तुम्हाला. म्हणजे उदाहरणामध्ये हरण किती आहे ती? 20 आहे ती. प्रश्न काय विचारलाय? हरणांची संख्या किती? 20. बघा उत्तर आहे का?
4. तुमचं उत्तर असेल. काय अडचण? पेन ड्राईव्ह उत्तर कोणाचं येतं? मोठ्या प्राण्याचं. एवढं लक्षात ठेवायचं. कसं? पेन ड्राईव्ह उत्तर येतं कोणाचं? मोठ्या प्राण्याचं. चला अजून बघूया आपण. सेम उदाहरण आले बघा, आत्ताच्या सारखेच उदाहरण आले या की उदाहरणामध्ये तुम्हाला ससा दिलाय. ससा सांगा, सशाला पाय किती असतात? 4. बदकाला पाय किती असतात? 2. आणि प्रश्न काय विचारलाय? बदकांची संख्या काढायची. बघा आपलं उदाहरण पेन ड्राईव्ह सारखं आहे का बघा बरं. तुम्हाला पाय दिलेत बघा, पाय दिलेत आणि डोके दिलेत. चला लिहा. उदाहरण दिसलं की काय करणार आहे आपण? पेन ड्राईव्ह किती? माझ्याकडे 2 पेन ड्राईव्ह आहेत, 2 लिहिलं. सांगा पी म्हणजे पाय. किती पाय आहेत बाळांनो याच्यात? 58. 58ला 2 ने भागा, वजा डोकी, डोकी म्हणजे दोघांची संख्या 17. चला भागा बरं 2 ने 58ला. 58ला भागणं म्हणजे निम करणं, 2 ने भागणं म्हणजे निम करणं. 58च्या निमा 29. येत नसेल तर आपण भाग लावू शकतो या. 2 ने भाग लावा त्याला, 29 वजा 17. सांगा बरं 29 मधनं 17 गेले किती? 17 27 आणि वरचे 2 म्हणजे 12. तुम्हीच म्हणताय उत्तर येतंय कोणाचं? मोठ्या पायाचा. मग कोण मोठ्या पायावाला आहे? बदक का ससा आहे? ससा. याचाच अर्थ आपल्याकडे सस किती आहे? 12. पण विचारल्यात कोण? बदक. बघा शेवट कसा आपण करतोय. आपल्याकडे ससे 12 आहेत, मग तुम्ही काय म्हणलाय? आपल्याकडे दोघं मिळून किती आहेत? 17. मग दोघं मिळून 17 आहेत, त्यातलं सस 12 आलं, उरलं किती? 5. ती कोण असते? बदक. म्हणजे सशांना डोक्यातनं वजा करा, 17तनं 12 गेले 5, कोण आले हे? बदक. झालं उत्तर. काय कळलं बघा बरं. पेन ड्राईव्ह उत्तर 4 मोठ्या प्राण्याचं, त्याला आपण वजा केलं कशातनं? डोक्यातनं. चला अजून एक बघू आपण. आता बघा, आता प्राण्यांच्या ऐवजी आपल्याकडे चाकांचं उदाहरण आले. आता खरं सांगा, दुचाकी म्हणजे 2 चाक, 4 चाकी म्हणजे 4 चाकी वाहन. म्हणजे हे प्राण्यांसारखंच आहे का नाही? 2 पायाचा प्राणी, 4 पायाचा प्राणी, फक्त चाकामध्ये आले. बघा आता काय, चाकांची संख्या, ह्यांची चाक म्हणजे आपल्या उदाहरणातलं काय? पाय. वाहनांची संख्या म्हणजे आपल्या उदाहरणातली कोण? डोकी. आलं तसंच उदाहरण, पेन ड्राईव्ह किती? 2.
पेन ड्राईव्ह माझ्याकडे 2 आहेत. चला सोडवा मग आता काय करणार. पाय, पाय म्हणजेच कोण म्हटलंय मी? चाक. किती चाक आहेत? 74. त्याला भागिले 2 कार्यकर्त्यांनो. आणि डोकी म्हणजेच कोण? टोटल वाहन 22. चला म्हणा पाडा, बेचा पाडा म्हणा. बे त्रिक 6, बाकी 1, त्याच्यावर 4 टाकला, बे साती 14, त्यातनं 22 गेले. सांगा उत्तर किती आलं? 37 मधनं 22 गेले किती? 15. उत्तर कुणाच येतं तुम्हीच म्हणताय मोठ्या पायाचा, म्हणजे इथं मोठ्या चाकाचा. कोण मोठ्या चाकावाला आहे? दुचाकी का चार चाकी? बरोबर आहे. याचाच अर्थ माझ्याकडे 4 चाकी वाहनं किती आहेत रे बाळांनो? 15. आणि तेच विचारले 4 चाकी वाहनं किती? बघा बरं आहे का उत्तर? ऑप्शन नंबर 2. संपलं. काय अडचण? चला पुढचं अजून काय वेगळं येते बघू आपण. चला आत्ता बघा, आत्ता जरा थोडंसं वेगळं. प्रत्येक वेळेस काय आपला पॅटर्न तो येणार नाही. स्पर्धा परीक्षेला याच्यावरचे 7-8-10 प्रकार आहेत हा. ते प्रत्येक प्रकारची उदाहरण थोडीशी वेगवेगळी फिरते या. आताची मी पेन ड्राईव्हची शिकवले या, आता थोडीशी वेगळी उदाहरणं आली. काय वेगळी आली? उदाहरण वाचूनच तुम्हाला कळतंय काय की माझ्याकड काहीतरी ससा येतं आणि तेवढीच बदका येते. समजा माझ्याकड 40 मुलं तासाला येते आणि तेवढ्याच मुली तासाला येतात, दोन्ही सेम आहेत ना विद्यार्थी, मुलं पण आणि मुली पण सेम. तसं जेवढी ससं तेवढीच बदका येते. पण बघा आता पुढे काय म्हटलंय, त्यांच्या पायांची संख्या, पण डोकी दिलीच नाहीत, तेव्हा आपलं पेनड्राईव्हचं उदाहरण लागू पडणार नाही. काय दिलं इथं? या जेवढं ससं तेवढीच बदकं. ससं मी एक्स मानतो, बदकं पण मी एक्स मानतो. मला माहित नाहीत ना किती येते माझ्याकडे, मला काहीच माहित नाही, एक्स मानलं. वाक्य वाचा, त्यांच्या पायांची संख्या दिली. या जर पायांची संख्या दिली तर मला हितलं पाय माहीत झालं पाहिजे. सांगा बरं, सशाला पाय किती असतात? 4, म्हणून याला 4 निगुणा, हे झाला 4x. बदकाला पाय किती असतात? 2, याला 2 निगुणा, याला 2x. वाक्य काय म्हणतंय? त्यांच्या पायांची संख्या 120 आहे, म्हणजे कुणाची? दोघांची मिळून किती आहे? 120. बरोबर बाळांनो, 4 आणि 2 6x बरोबर 120. तर x बरोबर 120 ला 6 ने भागा, बघा किती उत्तर येईल? 6 2 12, 20.
बघा बरं मग एक्स म्हणजेच कोण आहे? ससा. तेवढेच कोण? बदक. तर बाळांनो आपल्याला काय विचारलंय? ससं किती? तर 20. म्हणजे ऑप्शन नंबर तर पेनड्राईव्हचं उदाहरण लागू नाही, कारण मला डोकीच दिली नाही ती. चला पुढं अजून एक बघू आपण. हे एक उदाहरण बाळांनो बऱ्याच वेळा उदाहरण येतं. एका रस्त्यावर काही घोडा येतं आणि तेवढेच घोडेस्वार आहेत. घोडेस्वार म्हणजे कोण? लग्नात घोड्यावर बसतो ना आपण, बसला तो घोडेस्वार होत नाही, चालवणारा, पळवणारा, धावून घेऊन जाणारा, चालवणारा माणूस. घोडा आणि घोडेस्वार हे चालत चालल्यात या, आणि काही अंतर चालल्यावर त्यातली निम्मे घोडेस्वार निघून गेलं, मोकळं नाहीत गेलं, घोड्यावर स्वार झालं. म्हणजे घोड्यांना पण घेऊन गेलं त्या. कोण कोण गेलं? घोडी गेले आणि माणसं बी गेली. बघा उदाहरण काय दिलं या. गेल्यावरती त्यांच्या पायांची संख्या 200 झाली. सोडवायचं कसं बघा बरं आता, मगाच्या सारखं. काही घोडं एक्स, तेवढेच घोडेस्वार एक्स. का बरं ते तसं केलं? दोन्ही सेम दिलेत ना, एक्स, दोघाला एक्स मानलं. वाक्य वाचा आता. निम्मे घोडेस्वार घोड्यावर स्वार झाले तेव्हा पायांची संख्या 200 झाली. म्हणजे पाय पाहिजेत ना मला. सांगा बरं घोड्याला पाय किती? 4, म्हणून त्याला 4 ने गुणा. घोडेस्वार म्हणजे माणूस, माणसाला पाय किती रे बाळांनो? दोनच ना, <laughs> दोनच, मग त्याला 2 ने गुणा. तुम्हीच सांगा यांची बेरीज दाखवायची किती? 200. पण ऐका, असं नाही बरं का चुकणार आहे तुम्ही, वाक्य नीट वाचा. निम्मे अंतर चालल्यावर निम्मे घोडेस्वार गायब झाले, निम्मे घोडेस्वार गेले. कधी गेले? निम्मे थोडे चालल्यावर गेलेत. कोण गेलेत? घोडेस्वार. म्हणून घोडेस्वाराला निम्म करायच्यात. बघा इथं हे आपले घोडेस्वार आहेत ना, बघा ना एक्स, याला निम्म करायचंय. बऱ्याच जणांना वाटत असं 2 का घेतला, का घेतला सांगा बरं? निम्म ना, निम्मे गायब झालेत, पण निम्मे तर घरी आहेत ना, निम्मे तर जागेवर आहेत ना. निम्मे घेतले, कॅन्सल, 2ला 2 कॅन्सल. काय उरलं बाळांनो? 4 आणि 1 5 एक्स, 5 एक्स बरोबर 200. तर बाळांनो एक्स बरोबर जाऊ द्या 5 पलीकड, 200ला 5 ने भागाबर, 5 चौक 20, किती कुणाचं उत्तर? एक्स. एक्स म्हणजेच कोण आहे बघा बरं, घोडे बी आणि घोडेस्वार बी. विचारल्यात घोडेस्वार, तेच उत्तर किती? तर बाळांनो हे जे आपण शिकलोय हे उदाहरणाच्या नेक्स्ट पुढचा भाग आपण नंतरच्या व्हिडिओ बघणार आहोत. तर बाळांनो मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. तर माझा maths by Tupe sir या YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपण नंतर पुन्हा पाहूया. धन्यवाद.